नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघूया चवळीचं सांबार. ही चवळी मी रात्रभर फुगत घातली होती. आता ही कुकरला दोन ते तीन शिटी देऊन शिजवून घेऊया. कुकर लावला तोपर्यंत आपण मसाला बघूया. मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, एक अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहे, कढीपत्त्याची पाच ते सहा पानं घेतलेले आहे, सहा ते सात मिरे आणि चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहे. कढईमध्ये मी एक अर्धा चमचा मी तेल घातलं, गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आता मी ही मिरे घालून घेते, मिरे आणि लवंग. ते थोडेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालत ओलं खोबरं, कोथिंबीरीचे देठ आणि कढीपत्ता. आता याला आपल्याला मध्यम आचेवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हा परतून घेऊया, भाजून घेऊया. आता हा बऱ्यापैकी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्येच आता घालत हे टोमॅटो आणि हे टोमॅटो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघा, आता हा भाजलेला आहे. आता मी हा काढून घेते एका प्लेटमध्ये. कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये घालत मोहरी. आता मोहरी तडतडल्यानंतर करविलाची पानं घालून घेऊया. करवील, कढीपत्ता काय म्हणताय ते. आणि हे थोडंसं तडतडू द्यायचं. आता त्यामध्ये मी थोडासा हे घेतला होता फ्लावर, गाजर, बटाट. आता आपण ह्या घालून घेऊया. आता यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये घालत हिंग, कोकम घालूया, दोन ते तीन कोकम घातलेले आहे. हळद घालूयात आता, हळद. आता यामध्ये घालत लाल मिरची पावडर, आपल्या चवीनुसार तिखट कमी जास्त करायचं. मी अर्धा चमचा घातलेला आहे. आणि आता यामध्ये घालत गरम मसाला अर्धा चमचा. आणि आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून आपण हे ग्राइंड करून घेऊया. हे बघा, हे सारण वाटून तयार आहे. आता इकडं हे सगळी भाज्या पण शिजलेल्या आहे. त्यामध्ये घालत हे शिजलेले चवळी आणि एकत्र करून घेऊया. आणि यामध्ये वाटण पण घालून, आता हे वाटण घालून घेऊया. आणि आता हे एकत्र करून याला एक उकळी काढूया. एक वाटी पाणी घातलेलं आहे. जे मिक्सरला लागलेलं जे सा वाटण होतं ते वाटणमध्ये पाणी घालून मी सगळं यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता घालत चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा गूळ.
आणि याला बरी एक खळखळून अशी उकळी काढून घेऊयात. हे बघा, आता बऱ्यापैकी भाजीला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करते. आपली आता ही chvliche sambar तयार आहे. हे बघा, चवळीचं सांबार तयार आहे. बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.